बघा की आता प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या नेत्याविषयी किंवा ज्यांच्यासोबत आपण काम करतो त्यांच्याविषयी सद्भावना असतात आणि या नवी मुंबई स्तरावर काम केल्यानंतर या बेलापूर मतदारसंघातून मी निवडणूक लढावी अशी इच्छा ही कार्यकर्त्यांची आहे, पदाधिकाऱ्यांची आणि नागरिकांची आहे. आणि मी या दृष्टीनं काम देखील करायला खूप अगोदरच सुरू केलेलं. 2019 पासूनच मी या बेलापूर मतदारसंघात राहतोय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरातील नागरिकांचा प्रतिसाद मला लाभतोय. शेवटी जे निवडणूक कोण लढणार किंवा पक्ष कोणाला तिकीट देतो ही पक्षाचे वरिष्ठ आणि त्यांची एक एक पार्लमेंटरी बोर्ड याबद्दल निर्णय घेत असतो. आणि माझं कार्य आणि जी काही परिस्थिती आहे, एक न्यायिक भूमिका ही पक्षाची देखील माझ्या दृष्टीनं होईल असा विश्वास मी या ठिकाणी ठेवतो. माहीत नाही, म्हणजे अनेक म्हणजे साधारणतः एक 6 महिन्यापासून अनेक म्हणजे कार्यकर्ते, मग ते ज्येष्ठ असतील, महिला असतील, युवक असतील, यांच्या माध्यमातून जाताना आमचं ठरलं असं ते म्हणत असतात. परंतु मला अनेक वेळा म्हणजे मीडियाने देखील विचारलं तर म्हटलं की ही गोष्ट खरी आहे की त्यांचं काय ठरलं मला माहीत नाही, परंतु ह्या बेलापूर मतदारसंघातून निवडणूक लढण्याची तयारी ही माझी झालेली आहे. आता त्यांच्या मनात काय ठरलंय या विषयात त्या ठिकाणी मी नक्कीच सांगू शकत नाही, परंतु ज्या चांगल्या भावना त्यांच्या आहेत, ज्या माध्यमातून समाजाचं हित साधलं जाईल, नवी मुंबई शहराचं हित साधलं जाईल, त्या त्यांच्या भावनासोबत मी नेहमीच राहीन असा विश्वास मी व्यक्त करतो. की आता आम्ही प्रत्येकाचा सन्मान करण्याची शिकवण ही आम्हाला आमच्या परिवारानं दिलेली आहे आणि माझ्या आईनं मला नेहमीच सांगितलंय की तुम्ही आपल्या सर्व जीवनाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये जे प्रसंग असतील त्यामध्ये तुम्ही विनम्रतेनं आपलं काम केलं पाहिजे. जर आपण विनम्र असाल तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये आनंद संपादन करू शकता, समाधान संपादन करू शकता आणि यश देखील संपादन करू शकता. जर तुम्ही अहंकार असेल, जर तुमच्यामध्ये जर एखाद्याला त्रास देण्याची वृत्ती असेल तर आपल्याला अपयश येईल, आपल्याला सुख प्राप्त होणार नाही, आपल्याला यश प्राप्त होणार नाही. त्यामुळे मी कधीही माझं काम करताना आपलं आपण काम करत राहायचं, कोणी काय बोलतंय याचा विचार आपण कधीच करायचा नाही आणि ही भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेलं संविधान आणि त्यांच्या विचारानं सुरू असलेली लोकशाही, त्यामध्ये प्रत्येकाला आपलं उद्दिष्ट पूर्ण करण्याचं किंवा जे जे मोठं होण्याचं कार्य करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला लोकशाहीनं दिलेला आहे, संविधानानं दिलेला आहे. त्यामुळे कुठल्याही पक्षातल्या व्यक्तीला वाटू शकतं की मी निवडणुकीला उभं राहावं, पक्षांतर देखील प्रत्येकाला वाटू शकतं, सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील वाटू शकतं की मी निवडणुकाला उभं राहिलो. त्यामुळे एखाद्या निवडणुकीला उभं राहणं ही त्या ठिकाणी एक चांगली स्पर्धा असं त्या ठिकाणी संबोधलं जातं. म्हणजे राजकारण असो किंवा इतर सगळ्या गोष्टींमध्ये ही स्पर्धा असते, पण ही स्पर्धा ही सकारात्मक असली पाहिजे. आपल्याला काहीतरी मिळवायचे म्हणून कोणत्या तरी उद्देशानं एखाद्याला आपण बोलणं हे योग्य ठरणार नाही. आम्ही आजवर कोणाचा अपमान केला नाही, कोणाचा उपमर्द केला नाही. पक्षाच्या माध्यमातून जी भूमिका आलेली ती जेव्हा वेळ प्रसंगी थांबून त्या प्रसंगामध्ये प्रत्येक पक्षाची उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता एक प्रामाणिक प्रयत्न हा प्रत्येक त्या त्या कालखंडात केलेला आहे. त्यामुळे कोणी काय बोलतंय, त्यामुळे एखाद्याला बोलायचं असतं त्याला आपण थांबवू शकत नाही, परंतु खूप सन्मानानं काम करण्याचं हे त्या ठिकाणी मी भविष्यामध्ये करायचं ठरवलं.